Nashik Vidhan Parishad राडा प्रकरणावरून वातावरण चांगलंच तापलंय. अपक्ष उमेदवार किशोर दराडे अद्यापही संपर्काबाहेर असल्याची माहिती समोर येते. Nashik शिक्षक पदवीधर मतदारसंघ निवडणुकीमध्ये राजकारण चांगलंच तापल्याचं पाहायला मिळतंय. काल विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये उमेदवारी अर्ज भरताना दराडेंना मारहाण झाल्याचा आरोप विवेक कोल्हेंनी केला होता आणि त्यानंतर दराडेंना पोलीस बंदोबस्तात Nashik रोड पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात आलं होतं. काल रात्री Nashik रोड पोलीस स्टेशनमध्ये शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी राडा केल्याची माहिती समोर आली आणि आज किशोर दराडे संपर्काबाहेर असून ते घरी सुद्धा परतले नसल्याची माहिती समोर येते. तर पराभवाच्या दृष्टीने शिंदे गटाचे किशोर दराडे वैफल्यग्रस्त असल्याचा आरोप विवेक कोल्हेंनी केला.
विभागीय कार्यालयामध्येच गदारोळ होतो, राडा होतो आणि एका अपक्ष उमेदवाराला मारलं जातं. त्या पलीकडे ते पोलीस देखील त्याला पोलीस बंदोबस्तात घरी पोहोचवण्याचं सांगतात. याकडे कसं बघता, नेमका हा गैरप्रकार सुरू आहे, गृह विभागावर काही प्रश्न?
निश्चितपणाने अनेक प्रश्न या निमित्ताने प्रशासनावर उपस्थित होता. ज्यावेळेस त्याला तिथं मारहाण झाली, पोलीस प्रोटेक्शनमध्ये त्याला नेण्यात आलं आणि त्या ठिकाणून त्याला घरी पोचू असं सांगण्यात आलं, परंतु अद्यापही तुम्ही जर सांगताय तो पोचला नसेल तर हा गंभीर बाब आहे. प्रशासनाने याच्याकडे तातडीने लक्ष घालावं आणि जर दबाव तंत्राचा वापर झालेलाच असेल तर तो उमेदवारही उद्या येऊन सांगू शकतो की मला काही झालेलं नाहीये किंवा मी इथंच आहे, मी स्वइच्छेने गेलेलो आहे फिरायला. त्याच्यामुळे त्याच्यात काही नवीन मला वाटत नाही. अशा पद्धतीचं उत्तर आलं तरी काही वेगळ्याने पाहू नये त्याच्याकडे असं मला वाटतं.
याबाबत या प्रकाराची गंभीर चौकशी होणं गरजेचं असल्याचं विवेक कोल्हेंनी म्हणलंय. कुणाल जमदाडे, zee 24 तास, शिर्डी, अहमदनगर.